नमस्कार, मी स्वाती शिंदे. आपण पाहत आहात Galai Samachar Atpadi. Galai Samachar Atpadi news चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. Galai Samachar Atpadi न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. प्रस्तावित पुणे बेंगलोर हरित महामार्ग जिल्ह्यातील तासगाव, विटा, कवठे महांकाळ व मिरज तालुक्यातून जात आहे. तो योगेवाडी तालुका तासगाव औद्योगिक वसाहतीला जोडण्याचा निर्णय शासनाने घेतला आहे. महामार्गाच्या माध्यमातून ही वसाहत वेगाने विकसित करण्याचे शासनाचे नियोजन आहे. पुणे ते बेंगलोर दरम्यान नवा हरित महामार्ग विकसित होत आहे. सध्याच्या पुणे बेंगलोर महामार्गासाठी तो पर्यायी असेल. या बहुचर्चित महामार्गाचा प्रकल्प अहवाल केंद्र सरकारला सादर झाला आहे. भारतमाला प्रकल्पातून हा महामार्ग प्रस्थापित आहे. त्यासाठी चाळीस हजार कोटी रुपये खर्च अपेक्षित आहे. पुणे, कोल्हापूर, सातारा व सांगली जिल्ह्यातून त्यांचा प्रवास होईल. सांगली जिल्ह्यात खानापूर, तासगाव, मिरज व कवठे महांकाळ तालुक्यातून जाईल. सध्याच्या पुणे बेंगलोर महामार्गापेक्षा तो लांबीला त्र्याण्णव किलोमीटरने कमी आहे. हा हरित महामार्ग योगेवाडी औद्योगिक वसाहतीला जोडण्याचे नियोजन आहे. यामुळे या भागाच्या विकासाला गती मिळण्याची अपेक्षा आहे. योगेवाडी वसाहतीपासून अवघ्या दोन किलोमीटर अंतरावरून नवा महामार्ग जातो. हे अंतर थेट महामार्गाने जोडल्यास उद्योगांना चालना मिळेल असा शासनाचा विचार आहे. वसाहतीचे काम येत्या काही दिवसात सुरू होण्याची शक्यता आहे. त्यामुळे हा महामार्ग हायवे कॉरिडॉरला जोडण्याची मागणी होत होती. केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी त्याबाबत सकारात्मक भूमिका घेत प्रशासनाला कार्यवाहीच्या सूचना देऊ असे स्पष्ट केले आहे. योगेवाडी वसाहत महामार्गाने जोडली गेल्यास संपूर्ण तासगाव तालुक्याच्या विकासाला चालना मिळणार आहे. कृषी आधारित उद्योग येथे येऊ शकतील. सांगली मिरज वसाहतीत सध्या मोठ्या प्रकल्पांपेक्षा पुरेशी जागा शिल्लक नाही. औद्योगिक विकासाचा हा केंद्रबिंदू महामार्गामुळे योगेवाडी वसाहतीकडे वळवता येऊ शकतो. हरित महामार्ग खानापूर तालुक्यातील माहुली, वलखड, वेजेवाड वेजेगाव, भेंडवडे, शाळसिंगे, जोंधळखिंडी, माधळमुठी, वाणरेणावी, रेवणगाव, घोटी बुद्रुक आणि घोटी खुर्द या गावातून जातो. तासगाव तालुक्यातील कचरेवाडी, नरसेवाडी, किंदरवाडी, विजयनगर, पेड, मोराळे, मांजर्ड, शिरगाव, हातनोली, वस बस्तवडे, सावळज, वज्रचौंडे, मणेराजुरी आणि गव्हाणमधून जातो. कवठे महांकाळ तालुक्यात बोरगाव, मळणगाव, हरोली, देशिंग, बनेवाडी, शिंदेवाडी, टोळी, रामपूरवाडी आणि कोगनोळीमध्ये येथून तर मिरज तालुक्यातील सलगरे, बेळंकी आणि संतोषवाडी या गावातून जातो. ही गावे थेट योगेवाडी वसाहतीला जोडली जातील. योगेवाडीचा थेट पुण्याशी व्यवहार. सातशे पंचेचाळीस किलोमीटर लांबीचा हा महामार्ग आठ मार्गिकांचा असून पुणे मुंबई द्रुतगती मार्गा महामार्गापेक्षा रुंद म्हणजे शंभर मीटर असेल. काँक्रीटऐवजी डांबरीकरण होणार असून ताशी एकशे वीस किलोमीटर गतीने प्रवास करता येईल. पुण्यात वरवे बुद्रुकपासून प्रारंभ होऊन सातारा, सांगली, कोल्हापूर जिल्ह्यातून जाईल. योगेवाडी वसाहतीला जोडल्यानंतर ही वसाहत पुण्यातील उद्योगांशी थेट जोडली जाणार आहे.
बंधू यांचे एकमेव रॉयल प्लॅटिनमने सन्मानित केलेले सिद्धी व्हील्स मारुती शोरूम मध्ये, जिथे मिळणार आहे Celerio, WagonR, Alto K ten, S-Presso हजर स्टॉक मध्ये. तसेच सरकारी कर्मचाऱ्यांना ऑन रोड शंभर टक्के कर्ज आणि शेतकरी बंधूंना सहामाही व वार्षिक हप्त्याची सोय. तारळेकर बंधू विटा यांचे सिद्धी व्हील्स, मिरज सांगली रोड, मिरज. संपर्क एक्क्याण्णव बहात्तर एकवीस बावीस तेवीस.
तासगाव आउटलेट, शेतकरी मार्केट जवळ तासगाव. जत आउटलेट, जत सांगली रोड, जत. तसेच आपल्याकडे ट्रू व्हॅल्यू मारुती और नॉन मारुती सेल्स आणि परचेसची facility Meera housing society, Madhavnagar road, Sangli इथे उपलब्ध आहे.
पश्चिम महाराष्ट्रातील सर्वात मोठा प्लॉटिंग प्रोजेक्ट असलेल्या जगवार सिटीमुळे आटपाडीच्या शहरीकरण आणि आधुनिकीकरणाला निश्चितच हातभार लागेल. नाविन्यपूर्ण रचना हे जगवार सिटीचं बलस्थान आहे. आधुनिक अभिरुची संपन्न जीवनशैलीचा सुखद अनुभव देऊ करणाऱ्या जगवार सिटीमध्ये आजच आपला प्लॉट बुक करा. रिअल इस्टेट क्षेत्रात अग्रेसर असलेल्या व्ही एन एस ग्रुपनं जगवार सिटीच्या निर्मितीतून गुणवत्ता आणि ग्राहक हिताप्रती असलेली आपली कटिबद्धता पुन्हा एकदा अधोरेखित केली आहे. आटपाडी येथेच साकारलेल्या गोविंद पार्क या पहिल्या प्रोजेक्टच्या अभूतपूर्व यशानंतर कंपनीने जगवार सिटीचं नियोजन हाती घेतलं आहे. येथे प्लॉट बुक करण्यास इच्छुक असणाऱ्या आमच्या सन्माननीय ग्राहकांनी गोविंद पार्कला अवश्य सदिच्छा भेट द्यावी आणि आमची विश्वासार्हता जरूर तपासावी. जगवार सिटीला आपली पसंती देणारे प्रथम दीडशे भाग्यवंत आकर्षक बक्षिसांचे मानकरी ठरणार आहेत. यामध्ये पहिलं पारितोषिक टाटा नेक्सॉन, दुसरं पारितोषिक मारुती स्विफ्ट, तिसरं पारितोषिक वॅगनार, चौथं पारितोषिक ऑल्टो, पाचवं, सहावं आणि सातवं पारितोषिक बुलेट आणि आठवं आणि नववं पारितोषिक होंडा ॲक्टिवा अशी क्रमवारी असेल. म्हणजे आकर्षक बक्षिसांची जणू लयलूटच. अधिक माहितीसाठी आजच संपर्क करा अठ्ठ्याहत्तर पंच्याहत्तर छत्तीस अकरा बारा किंवा एक्क्याण्णव सेहेचाळीस छप्पन्न अकरा बारा. अधिक माहितीसाठी आजच संपर्क करा सेवन एट.
न्यू अमीर मेडिकल्स, औषधे व सौंदर्य प्रसाधने, जनावरांची औषधे मिळण्याचे ठिकाण न्यू अमीर मेडिकल्स, खरसुंडी, तालुका आटपाडी, जिल्हा सांगली.
सूत्र महोत्सव, पस्तीस वर्षांची अविरत सेवा, तीस टक्केपर्यंत मजुरीमध्ये सूट. कालावधी दिनांक चार बारा दोन हजार तेवीस ते दिनांक एकतीस बारा दोन हजार तेवीस. नवीन भिशी धारकास पैठणी मोफत. Jawale jewellers and sons, main बाजारपेठ, आटपाडी. मोबाईल नंबर चौऱ्याऐंशी शेहेचाळीस बत्तीस पंधरा त्र्याऐंशी.
आपलं सुंदर घराचं स्वप्न तुमच्या बजेटमध्ये. वास्तू उभारताना असते एक विश्वासू मदतीची गरज. सह्याद्री कन्स्ट्रक्शन आपल्यासाठी घेऊन येत आहे आपल्या मनातील घराबद्दल असणाऱ्या सर्व अपेक्षा पूर्ण करण्यासाठी अप्रतिम कल्पना, ज्या वाढतील आपल्या मनातील उत्कंठा आणि साकार करूया आपल्या सर्व अपेक्षा. सह्याद्री कन्स्ट्रक्शन. वास्तुशास्त्रानुसार आरसीसी घराची रचना, आकर्षक थ्री डी व इंटेरियर डिझाईन, गृहकर्जासाठी आवश्यक प्लॅन, कॉन्ट्रॅक्ट आणि कन्सल्टिंग पद्धतीने अद्ययावत बांधकाम रचना, भूकंपरोधक आरसीसी डिझाईन, शंभर टक्के विश्वसनीय सेवे देणारी company Sahyadri construction. Engineer Bhanudas Popat Patil. Mobile number त्र्याऐंशी शून्य आठ चौऱ्याऐंशी तेरा बारा. मुक्काम पोस्ट आटपाडी, तालुका आटपाडी, जिल्हा सांगली.
Salim auto garage and painting. आमच्याकडे सर्व प्रकारच्या चार चाकी गाड्यांचे बॉडी काम व उत्कृष्ट स्प्रे पेंटिंग व प्लास्टिक कोटिंग करून मिळेल. तसेच इन्शुरन्स क्लेमची कामे करून मिळतील. पत्ता आहे जुना बुधगाव रोड, म्हसोबा मंदिरच्या मागे, सांगली. संपर्क.